T B P news, आवाज तुमचा, साथ आमची.
हवेली तालुक्यातील वडकी येथील श्री हनुमान ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी श्री मनोहर वसंत शेवाळे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. पतसंस्थेच्या संचालक मंडळाची बिनविरोध निवड काही महिन्यांपूर्वी झाली होती. त्यावेळी संचालकांना चेअरमन आणि व्हाईस चेअरमन पदे देण्यासाठी ठरवण्यात आलं होतं. त्याप्रमाणे आज श्री मनोहर वसंत शेवाळे यांना चेअरमन पदाची संधी देण्याचा निर्णय संचालक मंडळ आणि वरिष्ठ नेत्यांनी घेतला आणि तशा पद्धतीनं आज शेवाळे यांनी चेअरमनपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. श्री मनोहर वसंत शेवाळे हे वडकी गावचे प्रगतशील शेतकरी असून आता उत्तम प्रकारे व्यवसाय देखील करत असून चेअरमन पदावर निवड झाल्यानंतर त्यांनी पतसंस्थेचे सर्व संचालक मंडळाला सोबत घेऊन प्रगतीपथावर नेणार असल्याचं सांगून पतसंस्थेचे सभासद आणि गोरगरिबांना पतसंस्थेच्या माध्यमातून सहकार्य करून लोकांची प्रगती करणार असल्याचं नवनिर्वाचित चेअरमन श्री मनोहर वसंत शेवाळे यांनी सांगितलंय. श्री मनोहर वसंत शेवाळे यांची श्री हनुमान ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थेच्या चेअरमनपदी बिनविरोध निवड झाल्याबद्दल आमच्या T B P news चॅनलच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन आणि पुढील वाटचालीसाठी हार्दिक शुभेच्छा.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.